वैकुंठवासी गुरुवर्य मुकुंदगिरी महाराज यांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सांगणोरे, भोईरवाडी, पिंपळगाव जोगा आणि या पंचक्रोशीतील सर्व बंधू भगिनींनो, बाबांच्या जीवनाबद्दल जर सांगायचं ठरलं तर बाबा या ठिकाणी गेले अठरा ते वीस वर्ष राहिलेली आहेत. त्याचप्रमाणे बाबांचं काही काळ नाशिक या ठिकाणी गेला आणि वीस ते बावीस वर्ष आडगाव या ठिकाणी कोळीशेठ भोईर यांच्या शेती अतिशय वीस बावीस वर्ष त्यांनी तिथं काढली. कालांतराने बाबा इथे आठ वीस एक वर्ष राहिले. बाबांच्या जीवनामध्ये कधी मागणं हा विषयच नाही. जंगलात राहणं, कोणाशी संगत न करणं, हा त्यात समाधान मानणं आणि बाबांशी कायमचा परिचय सगळ्या लोकांचा आहे. बाबांच्या जीवनामध्ये अन्नदान करणं एवढंच बाबांचं लक्ष. बाबांना पूर्ण भारत परिभ्रमण बाबांचं झालेलं होतं. भविष्यात बरोबर ते भरपूर अशा ठिकाणी मोठमोठ्या ठिकाणी तीर्थाच्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. बाबांच्या जीवनामध्ये अतिशय उदार अंतकरणाने बाबा या ठिकाणी वास्तव्यास होते. या वास्तव्यामध्ये बाबांच्या उदून काळामध्ये, आजारपणामध्ये आणि या ठिकाणी आल्यापासून या ठिकाणी ही जी जागा आहे यामध्ये भुई गणपत मारुती भोईर यांच्या या जागेमध्ये बाबांचं वास्तव्य या ठिकाणी पद्मादेवी मातेची पादुका स्थान आहे. आणि बाबा काही काळ पद्मादेवी मंदिराच्या वरती होते, परंतु कालांतराने लोकांच्या त्रासाला कंटाळून ते या पादुकाच्या ठिकाणी आले. बाबांचा नित्यनेम देवपूजा अतिशय चांगल्या भाषेमध्ये आलेल्या माणसाला आदरातिथ्य करणं, पण इथं आलेला माणूस, बाबांच्या जवळ आलेला माणूस कमीत कमी जेवला नाही तरी चहा तरी पिऊन जायचा. आणि बाबांनी कोणाकडे हातही पसरले नाही, बाबांनी कोणाकडे काही मागितलं नाही. असं उदार अंतकरणाचं बाबा आणि साधू कसा असावा तर जिसके पाव में जूता नहीं, जिसके ऊपर छाता नहीं आणि जिसके गोश्त में खाता नहीं, असा साधू, हे साधू आपल्याकडे या ठिकाणी होऊन गेले. आपल्या सर्वांना ते आशीर्वाद देऊन गेलेले आहे आणि त्यांच्या आज इथं समाधी सोहळा साजरा होतोय. आपण दरवर्षी हा समाधी सोहळा सांगणोरे असेल, भोईरवाडी असेल, पिंपळगाव जोगा असेल आणि आपल्या सर्व परिसराने या ठिकाणी साजरा करायचा. आणि या पुढील कार्यक्रमामध्ये अतिशय भरभराटीचं सहकार्य या ठिकाणी भविष्याचं आहे, दिगंबर भोईरचं आहे, गणपत भोईरचं आहे, पुन्हा आपला सर्व मंडळाचं आहे. आणि असंच पुढे वाढत जावं आणि अतिशय मोठं अन्नदानाचा यज्ञ हा पुढच्या वर्षी आणखी मोठा भरभराटीचा हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो.
ठिकाणी सभा द्यायपर्यंत देणगी द्यायची आहे, नाही देणगी दिली तरी चालेल, परंतु महाप्रसाद सेवन करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यायचे. या ठिकाणी हनुमान प्रसादी भजन मंडळ भोईरवाडी आणि सांगोरा दोन्ही भजन एकत्रच होतील आणि कुणी जायचं नाही. सर्व.
तू मोबाईल दे जरा व्हिडिओ काढायला. मायावाली मेमरी संपली. मला नंतर व्हॉट्सअपला पाठवतो. काय करू? मला नंतर व्हॉट्सअपला पाठवतो मोबाईल दे. नंतर पाठवतो. चालू कर कॅमेरा, चालू कर. काय आता जेवढं होईल ना ते काढलं तर काढून घेत नाही. तुला काढलं का मला व्हॉट्सअपला पाठवतो.